आपण पाहत आहात A STAR NEWS CHANNEL आणि हे आहेत आजच्या ठळक बातम्या.
अत्याचार केल्याप्रकरणी जिंतूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. फोटो सोशल मीडियावर व्हायरल करतो अशी धमकी देऊन एका पीडित महिलेवर अत्याचार केल्याप्रकरणी जिंतूर पोलीस ठाण्यात 3 जणांविरुद्ध गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. पीडित महिलेने जिंतूर पोलीस ठाण्यात दाखल केलेल्या तक्रारीद्वारे स्नान करतेवेळी चोरून काढलेले फोटो सोशल मीडियावर व्हायरल करतो असे धमकावून आरोपींनी आपल्यावर जिंतूर, अकोला, मुंबई, पुणा व परभणी या ठिकाणी बळजबरीने नेऊन अत्याचार केला व इतर दोघांनी त्यास मदत केली व विनयभंगही केला असे नमूद केले. तसेच आपल्याजवळील 7.5 तोळे सोन्याचे दागिने, रोख रक्कम काढून घेतल्याची नोंद केली. जिंतूर पोलिसांनी अभिषेक राठोड, कैलास चव्हाण, गजानन चव्हाण यांच्याविरुद्ध गुन्हे दाखल केले आहे. राज्यमंत्री मेघनादीदी बोर्डीकर यांना मागण्याचे निवेदन सादर. राज्यमंत्री मेघनादीदी बोर्डीकर यांना जिंतूर आगारातील कर्मचाऱ्यांनी भेट घेऊन जिंतूर आगारास नवीन बसेस मिळाव्यात, निवृत्त कर्मचाऱ्यांचे प्रश्न व आगारातील विविध समस्याबाबत निवेदन दिले. यावेळी ST कर्मचारी सुरेश कदम, गजानन गीते, आप्पासाहेब देशमुख, रेणुका दराडे, कापुरे, शेळके व शिंदे यांची उपस्थिती होती. शक्तिपीठ महामार्ग बाधित शेतकऱ्यांचा मोर्चा. शक्तिपीठ महामार्ग हा परभणी जिल्ह्यातील जवळपास 35 गावातून जात असल्याने परभणी जिल्ह्यातील बाधित शेतकऱ्यांनी त्याला विरोध केला असून शक्तिपीठ महामार्ग हा परभणी जिल्ह्यातून वगळण्यात यावा या मागणीसाठी आज दिनांक 31 जानेवारी शनिवार रोजी परभणी शहरातील कृषी उत्पन्न बाजार समिती मैदानात बाधित शेतकऱ्यांचा मेळावा घेऊन परभणी जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढून निवेदन देण्यात आले व शक्तिपीठ महामार्ग हा परभणी जिल्ह्यातून वगळण्यात यावा अशी मागणी निवेदनद्वारे करण्यात आली. यावेळी कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती पंढरीनाथ घुले, किसान सभेचे advocate Sanjay Burande, advocate Gajendra Yedkar, doctor Subhash Kadam, Vilas Babar, Govind Ghatod, comrade Uddhav Pawar आदीसह शक्तिपीठ महामार्ग बाधित शेतकरी मोर्चामध्ये मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. उपकोषागार अधिकारी रमेश कटकुरी यांना निरोप. उपकोषागार अधिकारी रमेश कटकुरी यांनी वित्त विभाग जिल्हा कोषागार कार्यालयात 28 वर्षाची सेवा करून चांगल्या पद्धतीने सेवा देऊन आपल्या नोकरीचा कार्यकाळ संपविला. यानिमित्त आज दिनांक 31 जानेवारी शनिवार रोजी वित्त विभाग जिल्हा कोषागार कार्यालय परभणी यांच्या वतीने रमेश कटकुरी यांच्या सपत्नीक सत्कार केला. यावेळी जिल्हा कोषागार कार्यालय परभणी येथील सर्व अधिकारी व कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
परभणी बसस्थानकात वाहनाच्या धडकेत वृद्धाचा मृत्यू. परभणी राज्य परिवहन महामंडळाच्या बसस्थानक परिसरात आज दिनांक 31 जानेवारी शुक्रवार रोजी पहाटे अज्ञात वाहनाच्या धडकेत वृद्धाचा मृत्यू झाल्याची घटना घडली. घटनेची माहिती कळताच कोतवाली पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली व मृत मयत वृद्ध व्यक्तीची ओळख पटविली. परभणी तालुक्यातील कोटंबवाडीतील साहेबराव पिराजी हनवते असे मृत्यू पावलेल्या व्यक्तीचे नाव असून त्या व्यक्तीच्या मुलाने दिलेल्या तक्रारीच्या आधारे कोतवाली पोलीस ठाण्यात अज्ञात वाहनचालक विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ज्ञानेश्वर प्राथमिक विद्यालयात वार्षिक स्नेहसंमेलन साजरा. जिंतूर शहरातील ज्ञानेश्वर प्राथमिक विद्यालय येथे वार्षिक स्नेहसंमेलन शाळेचे मुख्याध्यापिका मनीषा कुलकर्णी यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाला. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून ज्ञानेश्वर माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयाचे प्राचार्य वाघ SP, उपमुख्याध्यापक राठोड KW, पत्रकार सचिन राय पत्रीवार, डॉक्टर ठाकूर, ज्येष्ठ शिक्षक नरहरी घुले यांची उपस्थिती होती. डॉक्टर ठाकूर यांनी मुलांना मोलाचे मार्गदर्शन केले. पत्रकार सचिन रायपत्रीवार यांनी विद्यार्थ्यांना मोबाईलमध्ये खेळ खेळण्यापेक्षा मैदानात खेळ खेळावे आणि आपले स्टेटस मोबाईलवर न ठेवता खेळात दाखवावे असे सांगितले. या स्नेहसंमेलनात वर्ग पहिली ते चौथीच्या विद्यार्थ्यांनी नाटिका, बालगीत, देशभक्तीपर गीत, कोळी गीत, सोशल मीडिया इत्यादी प्रकारचे गाणी घेऊन प्रेक्षकांची मने जिंकली. यावेळी पुढची एक मिनिट अशा अनेक स्पर्धामध्ये पालकांनी घेतलेल्या सहभाग, प्रथम, द्वितीय घेतलेल्या पालकांचा सत्कार करण्यात आला. आयुर्विमा शाखेतील कर्मचारी राजेंद्र कुलथे यांना निरोप. परभणी शहरातील भारतीय आयुर्विमा महामंडळ कर्मचारी राजेंद्र कुलथे, उच्च श्रेणी सहाय्यक हे 34 वर्षाच्या सेवेनंतर आज दिनांक 31 जानेवारी शुक्रवार रोजी सेवानिवृत्त झाले. त्यानिमित्ताने परभणी शाखेच्या वतीने त्यांच्या सत्काराचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी रवी वर्मा, मुख्य व्यवस्थापक व प्रमुख अतिथी दीक्षित, सहाय्यक विभाग व्यवस्थापक होते. विमा कामगार संघटना नांदेड विभागाचे राजेश भालेराव, शेख शमशुद्दीन, रामा धोत्रे, पेशकार मॅडम, स्वामी नर्मला, बालाजी काशिदे यांच्यातर्फे सपत्नीक सत्कार करण्यात आला. तसेच शाखेच्या वतीने पुष्पगुच्छ व भेटवस्तू देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी राजेश भालेराव, उमेश भुजबळ, सुधाकर शेळके आदींनी आपले मनोगत व्यक्त केले. संतोष कोडगिरकर, रमेश दांडगे, शिवसाम समशेटे, विजय शहाणे, माधव वाघ, रमेश दांडगे, दिगंबर भंडारी, नरेश मुडे, संदीप चंद्रवंशी, किरण कुलथे, शुभम जोशी, श्रीधर सरपे, बन्सीलाल शिंदे, गौतम भुजबळ यांनी कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी परिश्रम घेतले.
अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांच्या पीक विम्यासाठी किसान सभेचे आंदोलन. सेलू तालुक्यात 31 ऑक्टोबर व 1 नोव्हेंबर 2024 रोजी झालेल्या अतिवृष्टीमुळे सेलू तालुक्यातील कसुरा, दुधना व ओढ्याच्या पुरामुळे शेतातील कापूस, तूर, सोयाबीन या पिकांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले होते. परंतु आजपर्यंत अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना पीक विमा व अतिवृष्टीचे अनुदान मिळाले नसल्याने आज दिनांक 31 जानेवारी शुक्रवार रोजी महाराष्ट्र राज्य किसान सभेच्या वतीने सेलू उपजिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन करण्यात आले. सेलू तालुक्यातील अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना पीक विमा तत्काळ देण्यात यावा, KYC केलेल्या शेतकऱ्यांच्या खात्यावर अतिवृष्टी अनुदानाची रक्कम जमा करावी, अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी करावी, केरळ राज्याप्रमाणे महाराष्ट्र राज्यात घरकुलांचे अनुदान 5 लाख करून घरकुलासाठी 5 भरास वाढू देण्यात यावी, यासह अन्य मागण्यासाठी धरणे आंदोलन करण्यात आले. या आंदोलनात कॉम्रेड अरुण हरकड, कॉम्रेड लिंबाजी पाटील, शिवाजी कदम, गजेंद्र शेरे, बालाजी पौड, कॉम्रेड बाबूभाई यांच्यासह अतिवृष्टीग्रस्त शेतकरी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. शिक्षक भारत निंबाळकर यांचा सत्कार. जिंतूर तालुक्यातील वस्सा येथील महात्मा फुले विद्यालयातील शिक्षक तथा BLO Bharat Nimbalkar यांनी मतदार नोंदणी संदर्भात केलेल्या उत्कृष्ट कार्याची दखल घेऊन जिंतूरचे तहसीलदार राजेश सरवदे व नायब तहसीलदार सुग्रीव मुंडे यांच्या हस्ते BLO Bharat Nimbalkar यांचा राष्ट्रीय मतदार दिनाचे औचित्य साधून सन्मानपत्र देऊन सत्कार करण्यात आला. BLO Bharat Nimbalkar यांनी घरोघरी जाऊन 9 मतदारांची नोंदणी केली आहे. हे विशेष. भारत निंबाळकर यांच्या उत्कृष्ट BLO म्हणून झालेल्या निवडीबद्दल महात्मा फुले शिक्षण संस्थेचे सचिव राम राऊत, अध्यक्ष प्रकाश राऊत, प्रचारी लक्ष्मण बकरे, मुख्याध्यापक सुरेश तावडे, कृष्णा राऊत यांच्या हस्ते भारत निंबाळकर यांचा सत्कार करण्यात आला.
परभणी जिल्ह्यातील घडामोडी सर्वात अगोदर पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.